नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita 217. खूप दिवस झाले आपण निसर्गाची kavita ऐकली नाही आहे. आज सूर्योदयाची kavita ऐकणार आहोत. हिवाळ्यातला थंडीतला सूर्योदय पहाट अशी डोळ्यासमोर आणा. आता kavita ऐकूया. बिंबकेशरी भल्या पहाटे उजळीत असे प्राची, बिंबकेशरी भल्या पहाटे उजळीत असे प्राची, सोनसळी ती कळा येत असे कोवळ्याशा आकाशी. दिवसभरात आकाशाचे किती सारे रंगांच्या छटा आपण बघत असतो नाही? बिंबकेशरी भल्या पहाटे उजळीत असे प्राची, सोनसळी ती कळा येत असे कोवळ्याशा आकाशी. धुसर धुसरसे दृश्य दूरचे. अशी थंडीतनं थोडंसं धुकं असलं की असं दूरचं ना अशी फक्त कडा दिसतात आणि मग ती अशी नक्षी असल्यासारखी दिसते. धुसर धुसरसे दृश्य दूरचे भासे धुक्यातली नक्षी, धुसर धुसरसे दृश्य दूरचे भासे धुक्यातली नक्षी, अन दिवसाच्या आरंभीला नभी झेपावती पक्षी, अन दिवसाच्या आरंभीला नभी झेपावती पक्षी. सुरुवात दिसाची अशी जाहता दाटे प्रसन्नता वक्षी, सुरुवात दिसाची अशी जाहता दाटे प्रसन्नता वक्षी, नमो निघावे त्या दिनकरा जो चराचरा रक्षी. म्हणजे आपण लहानपणी असे निबंध वगैरे लिहिलेले असतात नाही, पृथ्वी थांबली तर, सूर्य नसता तर, तसा तो जो दिनकर तो आपल्या चराचराचं रक्षण करतो. नमो निघावे त्या दिनकरा जो चराचरा रक्षी. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान kavita ऐकण्यासाठी आणि subscribers demand is always on. तुम्ही कधीही सांगू शकता तुम्हाला कोणत्या विषयावरची kavita ऐकायची, पण त्यासाठी shabdyamanache channel ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.